नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 23 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे 3400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3502 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3451 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2675 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 7500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7500 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10100 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 2971 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5959 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5826 रुपये. पुढील पीक आहे विराट हरभरा. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6000 रुपये. तर पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3750 रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत 5050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7210 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6106 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4650 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4715 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4697 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.